जी जोडणार आहे, या मेट्रोचा समावेश मोदींच्या पहिल्या 100 प्रकल्पांमध्ये असणार आहे. येत्या वर्षभरामध्ये याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. कशा प्रकारे पाहताय आपण?
नाही, हा जो वर्तुळाकार रिंग रूट जो आहे मेट्रोचा, त्याच्यामध्ये अनेक सजेशन्स आम्ही दिलेले आहेत. कारण नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही प्रॉपर्टीचं नुकसान होता कामा नये याच्या संबंधामध्ये हजारो नागरिकांनी मोर्चा पण काढला होता, त्यांनी निवेदनं पण दिली होती आणि त्या दृष्टीने कोणाचंही नुकसान होणार नाही अशा प्रकारचा तो रूट जो आहे ती आखणी करूनच वर्तुळाकार रेल्वे केली जाईल असं त्यांनी प्रत्यक्ष मीटिंगमध्येही सांगितले, विधिमंडळात पण सांगितले.
अनेक पावसाळा आहे, धोकादायक इमारतीच्या नोटिसा दिल्या गेल्या. कसं बघता त्याकडे देखील तुम्ही रेसिडेन्सी संदर्भात एक पाठपुरावा केला होता.
खरं म्हणजे पावसाळ्याच्या आधी हे घाईगर्दीमध्ये देण्याची काही गरज नसते. वर्षानुवर्ष तुम्हाला दिसतंय धोकादायक. बघा की काही वेळेला, म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये मी नाही सांगत, पण एक असं रॅकेट पण आहे की जी बिल्डिंग धोकादायक ठरवायची आहे ती धोकादायक ठरवण्याची त्यांच्याकडे यंत्रणा आहे आणि जी धोकादायक प्रत्यक्ष आहे ती न ठेवण्याची पण त्यांनी अशा पद्धतीने यंत्रणा ठेवली आहे. परंतु याच्यामध्ये त्या रहिवाशांचं फार मोठं नुकसान होतं. मी मागेही आणि आताही मी त्यांना सूचना केलेली आहे की जो त्या ठिकाणचा रहिवासी आहे त्याचा हक्क कुठल्याही परिस्थितीमध्ये अबाधित राहिला पाहिजे, त्याला कुठल्याही परिस्थितीत काढून टाकता कामा नये आणि ठराविक मुदतीमध्ये हे बांधकाम झालं पाहिजे, अशा पद्धतीने शासनाचा निर्णय घ्यायची आवश्यकता आहे. त्याचा देखील आम्ही पाठपुरावा करत आहोत.